नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे राज्य सरकारने 10,000 रुपये प्रति हेक्टर रब्बी हंगामासाठी पेरणीसाठी जे जाहीर केलेले आहे त्याचा GR मित्रांनो आज निर्गमित करण्यात आलेला आहे. बघू शकता मित्रांनो, 4 नोव्हेंबर 2025चा म्हणजे आजचा GR आहे हा. यामध्ये राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता विशेष मदत देण्याबाबत. मित्रांनो, हा आजचा GR आहे आणि यामध्ये बघू शकता आपण विभागीय आयुक्त नागपूर अमरावती यांनी जो प्रस्ताव दिलेला होता यापैकी मित्रांनो जून 2025 ते सप्टेंबर 2025 राज्यात नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात हा GR काढलेला आहे मित्रांनो. आणि आपण जर प्रत्येक जिल्हे जर खाली बघायचे झालं मित्रांनो, कुठले कुठले जिल्हे, तर नागपूर विभाग आहे. यामध्ये नागपूर जिल्हा यासाठी 1,12,900 शेतकरी बाधित आहेत आणि यांना जवळजवळ 928 कोटी 1,34,000. भंडाऱ्यामध्ये मित्रांनो 27,302 शेतकरी, त्यांना 904 कोटी 3 लाख. गोंदियामध्ये मित्रांनो 6,755 शेतकरी, त्यांना 256 कोटी 78 लाख. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो जवळजवळ 1,25,603 शेतकरी बाधित आहेत, त्यांना 110 कोटी 30 लाख 94 हजार. गडचिरोलीमध्ये मित्रांनो 24,009 शेतकरी बाधित होते, त्यांना जवळजवळ 132 कोटी 6 लाख 57 हजार. सो टोटल बघू शकता तुम्ही. त्यानंतर अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम यामध्ये जवळजवळ 2,84,445 इतके शेतकरी बाधित आहेत आणि यांना जवळजवळ 2034 कोटी 43 लाख 46 हजार इतका निधी वितरित करण्यात आला. टोटल निधी मित्रांनो 2262 कोटी 43 लक्ष एवढा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे मित्रांनो. सो मित्रांनो, हा आजचा GR आहे. यामध्ये बघू शकता मित्रांनो, आजचा एक दुसरा GR आहे, परत आजचा GR आहे मित्रांनो हा. आणि यामध्ये आणखी जिल्हे येतं ते पण बघू मित्रांनो आपण. हा पण GR मित्रांनो आजचाच आहे, म्हणजे 4 तारखेचा आहे. यामध्ये कोकण जो विभाग आहे यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांचे वेगवेगळे प्रस्ताव येतं, म्हणजे जुलैचे, ऑगस्टचे. यांना पण जवळजवळ 1,08,312 शेतकरी यामध्ये बाधित होते आणि यांना जवळजवळ 2,296 कोटी 8 लाख 4 हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. पुणे विभागामध्ये मित्रांनो पुणे झालं, सांगली झालं, यांना पण 2,16,102 शेतकरी बाधित होते आणि 122 कोटी 55 लाख 14 हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. नागपूरमध्ये मित्रांनो वर्धा जिल्हा यामध्ये पण बघू शकता आपण 2,34,561 शेतकरी बाधित होते, यांना 282 कोटी 31 लाख 18 हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. आणि संभाजीनगर विभागामध्ये मित्रांनो धाराशिव, लातूर आणि परभणी यासाठी 14,65,185 शेतकरी बाधित होते आणि यांना 1638 कोटी 24 लाख 5 हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे मित्रांनो. सो हे दोन GR आजचे आहेत मित्रांनो. मित्रांनो, हा तिसरा GR आहे आणि हा पण 4 तारखेचा GR आहे. यामध्ये पण मित्रांनो तुम्ही बघू शकता, हा जो GR आहे मित्रांनो, हा यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये हिंगोली, नांदेड, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर असे 5 जिल्हे आहेत मित्रांनो. यामध्ये जवळजवळ 31,25,379 एवढे शेतकरी आणि त्यांना 2847 कोटी 77 लाख 56 हजार एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये पुणे जिल्हा, त्यामध्ये सोलापूर तालुका जिल्हा, सॉरी पुणे विभागामध्ये सोलापूर जिल्हा, यासाठी मित्रांनो जवळजवळ 7,82,127 शेतकरी बाधित होते, त्यांना 652 कोटी 6 लाख 55 हजार. तो टोटल मित्रांनो 3,499 कोटी 84 लाख एवढा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली. हा तिसरा GR आहे मित्रांनो. मित्रांनो, हा जो GR बघता आपण, हा 30 ऑक्टोबर 2025चा GR आहे. यामध्ये मित्रांनो जर बघायचं झालं तर जवळजवळ 1765 कोटी 22 लाख एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे रब्बी हंगामासाठी, तुम्ही बघू शकता. आणि यामध्ये मित्रांनो पुणे जे विभाग आहे त्यामध्ये सातारा जिल्हा, त्यानंतर नाशिकमध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर असे 6 जिल्हे आहेत मित्रांनो, सॉरी 5. आणि एकूण नाशिक विभागामध्ये 16,59,293 शेतकरी बाधित आहेत, त्यांना 1,211 कोटी 54 लाख 90 हजार. आणि अमरावती विभागामध्ये अमरावतीसाठी मित्रांनो जवळजवळ 4,90,911 शेतकरी बाधित होते आणि त्यांना 547 कोटी 87 लाख 66 हजार असा टोटल मित्रांनो 1765 कोटी 22 लक्ष 92 हजार एवढा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. सो मित्रांनो 30 तारखेचे 2 GR आणि 4 तारखेचे म्हणजे आजचे 4 GR असे 6 GR निर्गमित करण्यात आलेले आहेत मित्रांनो. आणि ह्या 6 GRमध्ये जवळजवळ 10,000 कोटी एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. हा जो निधी मित्रांनो हा रब्बी हंगामासाठी जे प्रति हेक्टर 10,000 अनुदान आहे, ज्यामध्ये 3 हेक्टरपर्यंत मर्यादा म्हणजे मॅक्झिमम 30,000 रुपये भेटणार आहेत, याचा हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे सध्या निवडणुका सुरू, म्हणजे आज मीटिंग झाली निवडणूक आयोगाची आणि अतिवृष्टी अनुदानाचे जे पैसे आहेत हे वाटपास काही म्हणजे बंधन नाही आहे त्यांना सांगितलेलं आहे. सो हे जे पैसे आहेत मित्रांनो आता लवकरच वाटपास सुरुवात होणार आहे. सो तुम्हाला हेच एक नवीन महत्त्वाचं अपडेट द्यायचं होतं. आपला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता.